व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी झाली म्हणून तुम्ही व्हिटॅमिन B12चे सप्लिमेंट सुरू केले आणि जसे तुम्ही हे सप्लिमेंट्स बंद केले, काही दिवसानंतर पुन्हा व्हिटॅमिन B12च्या लेवल ड्रॉप होत चालल्यात. असं होण्याचं कारण हेच आहे की तुम्ही किती जरी व्हिटॅमिन B12 आहारामधून घेतलं तरी ह्या आहारामधल्या व्हिटॅमिन B12चं ॲब्सॉर्प्शन आपल्या इंटेस्टाईनमध्ये होत असतं आणि जर हे इंटेस्टाईन तुमचं प्रॉपरली फंक्शन करत नसेल तर मग तुम्हाला जसे सप्लिमेंट बंद कराल तसे तुमच्या इंटेस्टाईनमधलं ॲब्सॉर्प्शन व्हिटॅमिन B12चे कमी होतं आणि तुमच्या ब्लडमधल्या व्हिटॅमिन B12च्या लेवल ड्रॉप व्हायला लागतात. तर यासाठीच आपला डाएट आणि लाईफस्टाईल ही आपल्या इंटेस्टाईनच्या रिहॅब म्हणजेच इंटेस्टाईनच्या रिपेअरच्या ओरिएंटेड असलं पाहिजे. यासाठीच आपल्या इंटेस्टाईनला स्ट्रॉंग बनवण्यासाठी आपल्याला आपल्या जेवणामध्ये कमीत कमी 25 ते 40 ग्रॅम फायबर ॲड करणं गरजेचं आहे आणि डेली जेवणामध्ये आपल्या प्रोबायोटिक्स लाईक कर्ड वगैरे असणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुमच्या व्हिटॅमिन B12चं इंटेस्टाईनमधलं ॲब्सॉर्प्शन वाढत जाईल. हेही दिसून आलेलं आहे की ज्यांना व्हिटॅमिन B12 deficiency त्यांना डायबिटीस डेव्हलप होण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात वाढलेले असतात आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांचं इंटेस्टाईनमधलं व्हिटॅमिन B12चं ॲब्सॉर्प्शन कमी झालेलं असतं आणि ज्यांना डायबिटीस आहे आणि त्यात त्यांना व्हिटॅमिन B12 deficiency झाली अशा लोकांना डायबेटिक न्यूरोपॅथी डेव्हलप होण्याची शक्यता निर्माण होते. ज्यांना व्हिटॅमिन B12 deficiency आहे अशा लोकांना तळपायांना आग होणे, हाताला मुंग्या येणे अशा प्रकारचे आजार दिसून येतात.